नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये वक्फवरती जी चर्चा चालू होती त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या दोन पक्षांच्या खासदारांची मोठी गोची होऊन बसली. काँग्रेसचा तर काही प्रश्न नाही, त्यांची जी आधीची भूमिका होती तीच आज आहे. भले आमच्यासारखे त्यांच्यावर किती टीका करू की तुम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन करता, त्यांचं ते धोरण आहे, त्यांनी तसं ठरवलेलं आहे. त्यांचे नेते त्यांना पाठिंबा देतात. त्याच मुसलमानांच्या पाठिंब्यावरती राहुल गांधी निवडून आले होते वायनाडमध्ये, आता तिथून प्रियंका निवडून आलेले. याच मुसलमानाच्या पाठिंब्यावरती त्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांशी पंगा घेतलेला, इकडे इंडिया आघाडीत एकत्र असताना सुद्धा केरळच्या बाहेर. त्याच्यामुळे त्यांच्या खासदारांना मांडणी करण्यामध्ये काही अडचण नव्हती, ते वक्फच्या विरोधामध्ये बोलणार स्वाभाविक. अडचण ज्यांची झाली त्याच्यामध्ये एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे खासदार Nilesh Lanke ज्या पद्धतीनं बोलले, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना उबाठा, शिवबाठा, त्याच्यामध्ये स्वतः संजय राऊत असो किंवा प्रियंका चतुर्वेदी असो यांना किंवा अरविंद सावंत असो तिकडे लोकसभेमध्ये, म्हणजे हे चारी पाची जण तुम्ही एकत्र विचार करा, राज्यसभा आणि लोकसभा, यांना ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांकडून खिंडीत पकडलं गेलं आणि त्यांच्यावरती ताशेरे ओढले, ह्यांच्याकडे द्यायला उत्तरं नाही. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी अडचण आहे की जर बाबरी मस्जिद पाडणारा माझा शिवसैनिक असेल तर मला त्याचा गर्व, हे बाळासाहेबांचं विधान लोकप्रिय आहे. उलट हे विधान त्यांच्या मतदारांना आज सुद्धा आवडतं. आणि संजय राऊत काय किंवा प्रियंका चतुर्वेदी काय, हे ज्या पद्धतीनं बोलायला आलेत आणि प्रफुल्ल पटेल मग ज्यांना त्यांना चिमटा काढला, मोर किंग दॅन काय, मोर लॉयल दॅन किंग असं त्यांनी त्या प्रियंका चतुर्वेदींना म्हणलं. आणि ते आता तुम उस वक्त काँग्रेस में थी, उस पार्टी में नहीं थी. आता प्रियंका चतुर्वेदींना काही बोलता येईल. निलेश लंकेंचं तर काय, शाळेतल्या पोरांनी भाषण करावं तशा पद्धतीने सर्वसमावेशक असं राज्य स्थापन केलं शिवाजी महाराजांनी, असे शब्दांचे त्यांनी शाळेतल्या मुलांना जसं भाषण लिहून दिलेलं असतं ना, ते त्यांनी वाचलं. तिथे पीठासीन अधिकारी म्हणून दीपक सैकिया, जे नॉर्थ ईस्टमधून ईशान्य भारतामधून आलेले खासदार आहेत, ज्यांचा महाराष्ट्राशी प्रत्यक्ष संबंध नाही, त्यांनी सुद्धा काय म्हणून फिरकी घ्यावी की शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली हे म्हणत का नाही तुम्ही? महाराष्ट्रातून आलेल्या खासदाराला ईशान्य भारतातला एक खासदार नेता असं सुचवतो, कानपिचक्या देतो की शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते आणि तुमच्या तोंडून तथाकथित ह्या सगळ्या सेक्युलरांबरोबर राहून हे शब्द का फुटत नाही?
म्हणजे फुकट स्वतःची बेइज्जत करून घेणं आहे. किंवा सुधांशु त्रिवेदींनी लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये ह्या चर्चेला उशिरापर्यंत चालू होतं ते सगळं, आणि आजच्या ह्या सगळ्या तथाकथित पुरोगामी किंवा ह्या सगळ्या इंडिया आघाडीतल्या पक्षांना ज्या मुसलमानांचं प्रेम आहे ते कुठं म्हणजे ते कसे आहे. एक काळ भारत हा कवी और शायरों के नाम से पहचाना जाता था, त्यांनी असं म्हणून ती मुस्लिम नावं घेतली. साहिर लुधियानवीचं नाव घेतलं, मजरूह सुलतानपुरीचं नाव घेतलं, जोश मलिहाबादीचं नाव घेतलं, साहिर लुधियानवीचं नाव घेतलं, मजरूह सुलतानपुरीचं नाव घेतलं, हसरत जयपुरीचं नाव घेतलं, ह्यांच्या नावानं कैफी आझमींचं नाव घेतलं, यांच्या नावानं देश कसा ओळखला जात होता आणि आताच्या काँग्रेसवाल्यांची ओळख कशा पद्धतीनं इशरत जहाँ, याकूब मेमन, अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है म्हणणारे तुम्ही सगळे, किंवा यासीन मलिकला तुम्ही पंतप्रधान आपल्या निवासस्थानी येऊन कसं भेटतात असा आरोप त्यांनी केला. आता काहीच कारण नसताना ह्याच्यावरून नाक खाजवलं आणि नकटं वरमलं तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या खासदार फौजिया खान आमच्या परभणीच्या आहेत, त्या उठून त्यांनी आक्षेप घेतला, तुम्ही असं कसं म्हणता. जेव्हा की प्रत्यक्ष इशरत जहाला ह्यांचे आमदार असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी मदत केलेली आहे. म्हणजे तुम्ही स्वतःचं नाव कुठल्या मुसलमानांशी जोडून घेतलेलं आहे हे सप्रमाण तिथं सुधांशु त्रिवेदी भर संसदेमध्ये सांगतायत. किंवा त्यांनी जेव्हा हा आरोप केलेला आहे की जेव्हा APJ Abdul Kalam सारखा महान असा शास्त्रज्ञ त्याचं जेव्हा निधन होतं तेव्हा त्याच्या अंत्ययात्रेला हे तसा किती पुरोगामी किती मुसलमान आले होते आणि तिकडे याकूब मेमनचा या अंत्ययात्रेमध्ये किती गर्दी उसळली होती, एकाच वेळेसची गोष्ट. सगळे चिडीचूप. म्हणजे तुम्ही फुकटून स्वतःच्या तोंडामध्ये मारून घेतली ना. ह्या महाराष्ट्रातल्या खासदारांनी जे काही मुद्दे ज्या पद्धतीने विरोधकांमधले जे काही सगळे महाराष्ट्रातले खासदार आहेत, राज्यसभा आणि लोकसभा उपस्थित केलेले, त्यांनी स्वतःहून स्वतःच्या तोंडात मारून घेतलेली. वक्फचा मुद्दा असा होता की ह्यांच्या बरोबर असलेले शिवबाठाचे जे खासदार आहेत त्या सगळ्यांची सगळी जी 2019च्या आधीची जी काही भूमिका राहिलेली, बाळासाहेबांची स्पष्ट भूमिका राहिलेली, जी हिंदुत्वाची तुमची भूमिका राहिलेली आहे, आता औरंगजेबाच्या कबरीवरून, औरंग्याच्या कबरीवरून तुमचं सगळं वाद झालेला आहे. हे सगळं समोर असताना धोरणाचा भाग म्हणून किमान गपचूप राहायचं. त्याच सुधांशु त्रिवेदींनी जे ह्यांना जोडा लगावला की नया नया मुल्ला ज्यादा प्याज खाता है असं त्यांनी ते वाक्य वापरलं. हे नवीन नवीन तथाकथित पुरोगामी झालेले आहेत, ह्यांना वाटलं की काय बोलू आणि कसं नाही. संजय राऊतचं तर काय बोलायचं काही कामच नाही. भर राज्यसभेमध्ये चुटकी वाजून ते असं काही जे काही बोलतात त्यावर तुम्ही काय रस्त्यावर उभे आहात, तुमची मुदत किती राहिली आता जर एकदा तुम्ही इथून बाहेर पडलात ना, साधं आत्ताच्या विधान परिषदेवरती एक आमदार निवडून येण्या इतकी ताकद नव्हती.
शिवसेना शिवबाठाची खासदार कधी निवडून जावं? आता तुमचे फक्त 20 आमदार आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. तुम्हाला विधानसभेमधून विधान परिषदेवरती एक आमदार निवडून देता येईना तर राज्यसभेवरती खासदार कधी निवडून जाणार? आता ह्यांची मुदत संपल्याच्या नंतर ह्यांना विचारणार कोण? तुम्हाला संधी होती, तुमचे काही जे शेवटचे दिवस राज्यसभेमधले शिल्लक आहेत, जरा काहीतरी बरं तुमचं तिथं प्रभाव पडेल असं बोला. ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही चुटक्या वाजवत बसले तिथं भर संसदेमध्ये. जेव्हा की तुमच्या भूमिकेवरती तुमचे सहकार्य असलेले प्रफुल्ल पटेल सारखे लोक शांतपणे त्याच्यावरती मजे घ्यायला लागले. बाकीचे तुमचे ज्या पद्धतीनं उडवायला लागलेत किंवा म्हणजे विधेयक तर तुमच्या बाजूनं त्याचे होणारच नव्हतं, त्याच्यात काही वाद नव्हता. आमचा तर एक वारंवार साधा मुद्दा की ह्या सगळ्या चर्चेमधून विरोधकांना जेव्हा कळलं की आपल्याकडे आकडे नाही तेव्हा त्यांनी शांतपणे मुद्दे उपस्थित करायचे, ते नाही. आणि हे जे महाराष्ट्रातले 4-5 खासदार होते विरोधी पक्षात असलेले, यांच्याकडे ही फार मोठी संधी चालून आलेली होती की तुम्ही ह्या निलेश लंकेंनी मराठीमध्ये भाषण केलं, चांगली गोष्ट आहे, मग ते प्रभावी करायचं ना, कोण नको म्हणलं होतं. अतिशय सुंदर विशुद्ध अशी हिंदी ज्या पद्धतीने त्या संसदेमध्ये वापरले, जसं तुम्ही अतिशय सुंदर असं मराठीमधलं भाषण करून दाखवायचं, त्याला कोणी रोखलं होतं, पण तेही नाही, तुम्ही शाळकरी पोरासारखं बोलायला लागला. म्हणजे या खासदारांना विरोधी इंडिया आघाडीतलं म्हणून जी काही आहे हे तिथं नव्यानं समाविष्ट झाले, त्याच्यात काही करता येईना. आणि जिथून निघाले ते तिथून निघाला इथे ना पोहोचला असं आहे ते, तिकडून तर निघाले हे आणि इकडं काही पोहोचलेले नाहीयेत, मध्येच लटकत बसल्यासारखी परिस्थिती होऊन बसली. त्या सर्कशीमध्ये असतं ना ते इकडच्या झोळी त्या ह्याच्या झोक्यावरून हात सोडायचा आणि तिकडच्या झोक्यावरती जायचं, असं ते सगळं ते खेळ असतो तो. इकडच्या झोक्यावरचा हात सोडला तुम्ही, तथाकथित भाजपची सगळी साथ सोडली, स्वतःला पुरोगामी म्हणून घेतलं, निवडणुका लढवल्या, लोकसभेमध्ये यश मिळालं तर निदान ते पचवायचं तरी. इतकं ह्यांच्या डोक्यामध्ये गेलं, इकडचा हात सोडलेला होता, वाटलं होतं इकडं हातामध्ये येईल. आता परिस्थिती अशी आहे विशेषतः शिवबाठा पक्षाची की त्यांना इकडे काही उरलं नाही. त्या औरंगजेबाच्या कबरीवरून जो गदारोळ झाला आणि तिकडचा तर हात ऑलरेडी सुटलेला आहे, म्हणजे हे आता झाले लटकत राहिले मधल्यामध्ये, अशी परिस्थिती आहे. हे सगळं लोकांनी त्या सगळ्या टेलिकास्टिंगमधून बघितलं, लाईव्ह टेलिकास्टिंगमधून. हे म्हणजे मी काहीतरी मनाने तुम्हाला सांगतो आहे, मला तर टीका करायचीच आहे, त्यात काही वादच नाही, पण हे माझे मनाचे वाक्य नाही आहेत. हे ज्या पद्धतीनं बोलले, ज्या पद्धतीनं त्यांची सत्ताधाऱ्याच्या बाकावरून त्यांची उडवल्या गेली, त्याच्यातून त्यांनी त्यांच्या मतदारासमोर, मी सगळ्या महाराष्ट्रीय लोकांसमोर म्हणत नाही, त्यांच्याच मतदारांसमोर जी काही यांची प्रतिमा तयार झाली. आणि नेहमी असं होतं की तुमची जी हक्काची मतं आहेत ती काही प्रमाणात असतात, पण जी फ्लोटिंग तरंगती मतं असतात त्यासाठी तुम्ही चांगली कामगिरी करणं. आणि आता हे संसदेचं जे सभागृह आहे त्याचं टेलिकास्टिंग लाईव्ह होत असल्यामुळे ही एक संधी असती की तुम्ही संपूर्ण भारतभर तुमचा संदेश पोहोचू शकता.
ही चांगली संधी तर त्यांनी गमावलीच, पण त्यांचा हक्काचा म्हणून नसलेला पण त्यांच्याकडे येऊ शकत असलेला असा जो एक काठावरचा मतदार आहे त्यालाही दूर ढकललं, असं चित्र महाराष्ट्रातल्या खासदारांनी निर्माण केलेलं आहे. बघूयात त्यांचं राजकीय भवितव्य पुढे मतदार काय ठरवतं, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता महाराष्ट्रामध्ये येत्या काही महिन्यांमध्ये होऊ घातलेल्या आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.